maharashtrian food 328, मी योगिता आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आजची रेसिपी आहे बटाट्याची चटणी. झणझणीत अशी बटाट्याची चटणी घरी कशी बनवायची त्यासाठी आपण साहित्य बघूया. बटाट्याच्या चटणीसाठी आपण साहित्य घेतले 5 ते 6 बटाटे, बारीक चिरलेला कांदा, मोहरी, जिरे, हिरव्या मिरची आणि लसणाचा ठेचा आहे, कोथिंबीर आहे. बघू शकता इथं मी तेल तापत ठेवलं आहे. आता आपण घालतोय मोहरी, त्यानंतर घालतोय जिरे, त्यानंतर हिरव्या मिरची आणि लसणाचा ठेचा, चवीनुसार मीठ, हळद घालतोय आता आपण. कांदा टाकतो आपण. 5 ते 7 मिनिटं कांदा परतून घ्यायचा. आपण इथे घालतोय बटाटे. बटाटे छान परतून घेऊया. संपूर्ण चटणी व्यवस्थित हलवून घ्या. भाजीला काही नसेल, झटपट होणारी भाजी किंवा चटणी. इथं आपण घालतोय कोथिंबीर. अशा पद्धतीने आपली चटणी तयार आहे. पूर्ण व्यवस्थित हलवून घ्यायची चटणी. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली बटाटे चटणी तयार आहे. एकदा ही बटाटे चटणी बनवून बघा, सर्वात सोपी आहे बनवायला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.